नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज होळी आहे, होळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही puranpoli बनवणार आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये सणासुदीला puranpoli बनवली जाते, खास म्हणजे होळीच्या दिवशी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने puranpoli बनवण्याचा प्रयत्न करतो. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता puranpoli बनवणार आहोत. तर puranpoli बनवण्यासाठी लागणारे साहित्य कोणतं ते मी तुम्हाला दाखवते. puranpoli बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चण्याची डाळ. चण्याची डाळ ही आम्ही 3 पेल्याची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. तर ही आम्ही 4 ते 5 तास भिजत ठेवली होती. ही आता आम्ही कुकरमध्ये टाकून चांगली शिजवून घेणार आहे. आता मी कुकर लावण्याची तयारी करते. ह्या चण्याची डाळीमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. साधारण अर्धा चमचा मी हळद टाकणार आहे. हळद टाकण्या अगोदर थोडंसं पाणी मी कमी केलं होतं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार हळद घेऊ शकता. हळद मी मिक्स करून घेते आहे. आता चण्याची डाळ आता कुकरला लावायची आहे आपल्याला. गॅस पेटवलेला आहे. आता मी कुकर ठेवते गॅसवर आणि ही चण्याची डाळ ठेवायची आहे आपल्याला. चण्याची डाळ आता कुकरमध्ये लावायची आहे. चण्याची डाळ मी कुकरला लावलेली आहे. ती शिजण्यासाठी जरा वेळ लागतो, त्यासाठी 4 ते 5 सिट्ट्या मी घेणार आहे. कुकरच्या 4 ते 5 सिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर उघडून बघूया. आता मी कुकर उघडून बघते. छानपैकी डाळ शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते चुरून मी. ही बघा, डाळ मस्त शिजलेली आहे. ही बघा, कुकरमधून आताच डाळ बाहेर काढलेली आहे. छानपैकी मऊ लुसलुशीत अशी शिजलेली आहे. आता ही डाळ साईडला ठेवते आणि पीठ आता मळायला घेते मी. पुरणपोळीसाठी पीठ घेताना मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. मी साधारण 3 चमचे पीठ घेतलेलं आहे.
पीठ मी
चांगलं चाळून घेतलेलं आहे. 1 चमचा मी मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर 1 चमचा हळद टाकते आहे. हळद यासाठी टाकते की थोडासा पिवळसर रंग येण्यासाठी मी हळद टाकते. आणि थोडंसं तेल ओतायचं आहे आपल्याला. 1 चमचा मी तेल ओतते आहे. टाकलेलं मीठ आणि तेल हळद हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते आहे पिठामध्ये. बघा, या प्रकारे मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता थोडं थोडं पाणी ओतून परत मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी ओतून मी पीठ मळून घेणार आहे.
आपल्याला हे पीठ खूप मऊ मळायचं आहे. बघा, या प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम मऊ. हे बघा, आता हे 15 मिनिटांसाठी मी झाकून ठेवणार आहे. पीठ मी मुरत ठेवलेलं आहे तेल लावून छानपैकी. आता चण्याची डाळ सुद्धा थंड झालेली आहे, ती आता वाटणार आहे. पुरण वाटण्यासाठी मी आता भांड्याचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर असं भांड असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चण्याची डाळ वाटू शकता. जर असं नसेल तर तुम्ही सरळ पाट्याने वाटू शकता. पाट्यावर जर ही चण्याची डाळ वाटून जर puranpoli केली तर खायला खूपच tasty लागते. आता ही चण्याची डाळ थंड झालेली आहे, तर ह्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे. बघा, या प्रकारे भांड घेतलेलं आहे, असं ठेवलेलं आहे आणि खाली कुकरचा डब्बा आहे. या प्रकारे चमच्याने मी डाळ टाकून घेते आणि हे असं फिरवून घेते आहे. या प्रकारे मी सगळी डाळ वाटून घेणार आहे. चण्याची डाळ आता वाटून झालेली आहे. त्या भांड्यामध्ये वाटली तर एकदम बारीक अशी वाटली गेलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवते आता. तुम्ही बघू शकता किती छान वाटली गेलेली डाळ आहे. ही बघा, एकदम मऊ वाटली गेलेली आहे. आता ही डाळ मी आता puranpoli बनवण्यासाठी मी आता सारण तयार करते आहे. गॅस पेटवून कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर जी चण्याची डाळ वाटली होती ती टाकून घेते मी. 2 वाटीभर गूळ टाकणार आहे. 2 वाट्या मी गूळ टाकलेला आहे. चण्याची डाळ आणि गूळ मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. गूळ डाळीमध्ये मिक्स व्हायला जरासा वेळ लागतो, त्यासाठी असं घोटत राहायचं आहे. जर असं घोटलं नाही तर कढईला चिटकण्याची शक्यता असते आणि सुकायला सुद्धा जरा वेळ लागतो, म्हणून थोड्या वेळासाठी तरी असं घोटत राहायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता सारण किती घट्ट झालेलं आहे. हे बघा, असं घट्ट करायचं आहे सारण. आणि त्यामध्ये मी आता वेलची पूड टाकणार आहे. 2 चमचे मी वेलची टाकणार आहे. त्यानंतर हे जायफळ आहे, हे थोडंसं किसून टाकते, बस एवढंच. आणि चमच्याने मिक्स करून घेते व्यवस्थित.
आपलं सारण झालेलं आहे. वाव, सुगंध तर खूपच भारी येतोय. सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते, थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवते. सारण आता थंड झालेलं आहे. आता मी puranpoli बनवते. ती कशी बनवते ते तुम्ही बघा. puranpoli बनवण्यासाठी मी पीठ भिजत ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता हे पीठ किती छान असं भिजलेलं आहे. हे बघा, एकदम मऊ असं भिजलेलं आहे, मऊ मऊ. त्याचा एक गोळा घेते आणि चपाती लाटते मी. हे बघा, लबरासारखं असं मऊ झालेलं आहे पीठ. हाताने असं गोल गोल फिरतं, हाताला सुद्धा चिटकत नाहीये. हे बघा, आता मी चपाती लाटते. थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. पिठाच्या या गोळ्यावर मी पुरण ठेवून ते या गोळ्यामध्ये या प्रकारे बंद करणार आहे. हे बघा, हाताने सुद्धा असं करू शकता, हाताने लाटण्याने सुद्धा लाटू शकता आपण, पण मी प्लास्टिकचा वापर केलेला आहे. हे बघा, असं असं पोळी लाटून घेते मी या पद्धतीने. गोल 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 पोळी puranpoli बनवते मी. puranpoli लाटून तयार झालेली आहे. आता मी ही puranpoli तव्यावर टाकणार आहे. हे बघा, असं हलक्या हाताने असं ठेवायची आहे puranpoli. तसं puranpoli बनवण्याची ही साधी, सोपी आणि पारंपरिक पद्धत, पण ती बनायला मात्र जास्त वेळ लागत नाही. अगदी एका मिनिटातच ही puranpoli छान फुगून येते. पुरणपोळीच्या दोन्ही बाजू चांगल्या भाजून घेतल्यावर मी त्यावर साजूक तूप सोडून घेणार आहे. तूप सोडल्यावर बघा ही puranpoli किती स्वादिष्ट दिसते आहे. आता मी ही puranpoli काढून घेणार आहे आणि या प्रकारे सर्व पुरणपोळ्या तयार करून घेणार आहे. सर्व पुरणपोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. आता puranpoli सोबत खाण्यासाठी मी कटाची आमटी किंवा तिखट रस्सा बनवणार आहे. कटाच्या आमटीसोबत ही puranpoli खाताना फारच भारी लागते. कटाची आमटी बनवण्यासाठी मी कुकरमध्ये चांगली शिजवलेली चण्याची डाळीपैकी थोडी चणा डाळ बाजूला काढून ठेवली होती, तीच आता वापरणार आहे. कटाच्या आमटीसाठी मी कांदा आणि सुके खोबरे वापरणार आहे. त्यासोबतच काही खडे मसाले फोडणीसाठी मी काढून ठेवणार आहे. आता सगळ्यात आधी कांदा आणि सुके खोबरे मी गॅसवर चांगले भाजून घेणार आहे.
काळसर झालेला कांदा आणि सुक्या खोबऱ्याची कटाची आमटी खाताना एक नंबर लागते. कांदा खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, ते आता मी थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. यासोबतच वाटण्यासाठी म्हणून मी आलं, लसूण, 4-5 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व मी या प्रकारे बारीक वाटून घेणार आहे. कढई गरम झाल्यावर मी कढईमध्ये तेल ओतून घेणार आहे. सगळ्यात आधी फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे, त्यानंतर खडे मसाल्यामध्ये तमालपत्र, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी घेतलेली आहे. या मसाल्यांची फोडणी या कटाच्या आमटीला फारच भारी स्वाद आणते. आता या फोडणीमध्ये मी वाटलेला कांदा, खोबरं टाकून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. कटाच्या या आमटीसाठी मी मसाल्यामध्ये सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता या मसाल्यांच्या वाटणामध्ये मी पाणी टाकणार आहे. थोडं गरम करून आता बाजूला काढलेल्या डाळीचं पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकून चांगलं उकळून घेणार आहे. puranpoli सोबत खाण्यासाठी कटाची आमटी आणि puranpoli हा आजचा होळीसाठीचा मेनू तयार झालेला आहे. आता हे सर्व पदार्थ ताटामध्ये घेऊन तयारी करून मी होळीच्या पूजनासाठी जाणार आहे. आमच्याकडे कशा प्रकारे होळी साजरी केली जाते ते तुम्ही पुढे बघा. होळी पेटून जल्लोष करत आनंद साजरा केल्यानंतर मग मी घरी आली. होळी तसा हा लहान मोठ्यांचा सगळ्यांचाच सण. खूप सारी धमाल, खूप सारी मस्ती, मज्जा आणि प्रत्येकाने आपापलं बालपण जगण्याचा सोहळा. वर्षातून एकदा येणारा हा पर्व खरंच फारच अविस्मरणीय ठरत असतो. तुम्ही आजच्या दिवसाला काय काय धमाल मजा मस्ती केली हे मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. त्यासोबतच ही सोपी पुरणपोळीची कटाच्या आमटीची रेसिपी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.